तो श्री गभा सरस्वतीबाई नरसिंग राजपूत यांच्या उत्तर कार्याच्या निमित्ताने हा तुकोबारायचा जे अंतकाल प्रसंगाचे अभंग आहेत त्या अभंगातील एक महत्वपूर्ण अभंग आहे. तुकोबाराय या अभंगात एक महात्म्या पुरुषाचं वर्णन करतात. महात्मा कसा असतो? महान आत्मा यश महा सहा महात्मा, ज्याचा विशाल मोठा आत्मा असतो तो महात्म्यांचं असं वर्णन केलंय तुकोबारायांनी. महात्मा शरीरात शरीर धारण करतो पण शरीरावर त्याचं तादात्म्य नसतं, शरीराविषयी त्याची आसक्ती नसते महात्म्याची. मग शरीराविषयी कसे असतात? तुकोबाराय म्हणतात भक्तायशे दानाचे देई उदास. भक्त म्हणजेच महात्मा, एका एकार्थार्थी शब्द आहे. तो महात्मा शरीरावर उदास असतो. उदास उदास म्हणजे उदास शब्दाचा अर्थ ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायात इतकं गोड केलेला आहे. अनपेक्ष सुतीर्दक्ष उदासीनो गतव्यथा. या उदासीन शब्दावर गीतेवर ज्ञानोबारायांनी टीका करताना उदास शब्दाचा अर्थ असा सुंदर सांगितलाय, जैसे का आकाश व्यापक आणि उदास तैसे जयाचे मानस सर्वत्र का. आकाश व्यापक आहे, उदास आहे. आकाश म्हणजे या अगोदर पोकळी, ही जी पोकळी आहे ना, ज्या पोकळीमध्ये आपण व्यवहार करतो, वावरतो, वागतो, त्या पोकळीला म्हणतात आकाश. मग हे आकाश व्यापक आहे, सर्व ठिकाणी ओतप्रोत भरलेलं आहे. भिंतीमध्ये आकाश आहे का? कोणी एखादी वेळेस नाही म्हणेल. एखादी लोखंड आहे, लोखंडामध्ये आकाश आहे का? तर आकाश नाही अशी एखादी वस्तू सापडणार नाही. ऐका, तुम्ही मला भिंतीमध्ये आकाश कशावरून आहे? तुम्ही जर खेळा ठोकला तर जातो की नाही मध्ये? मग पोकळी आहे म्हणूनच जातो ना, आकाश आहे म्हणूनच जातो ना. याला म्हणतात व्यापक, म्हणजे सर्व ठिकाणी असं आकाश व्यापक आहे. आणि उदास, उदास म्हणजे कुठे टेकलेलं चिकटलेलं नाही. तसं आमचे संत महात्मे देहावर टेकले चिकटले, याला उदास म्हणतात. बरं काय, या देहाची आसक्तीने मग देहामध्ये राहतात, पण प्रारब्ध असेपर्यंत, कर्म असेपर्यंत. कारण कर्म असं आहे, कर्म हे कुणाला चुकत नाही आणि चुकवता येत नाही. मग देव असो, मग देवाचा बाप असला तरी कर्म चुकलं नाही. राम प्रभू देव होते आणि त्यांचे बाप राजा दशरथ, त्यांना कर्म चुकलं नाही. ज्ञानोबा एका अभंगात वर्णन करतात, कर्मे दशरथ वियोगे मेला, कर्मे राम वनवासा गेला. कर्मे रावण क्षयो पावला, वियोग घडला सीता देवी. ज्ञानोबारायांचा हा गोड अभंग आहे. मग दशरथाला मरावं लागलं, कर्म चुकलं नाही. रामाला कर्म चुकलं नाही. कर्म हे भोगून संपावं लागतं. ऐका जरा, एक तुम्हाला मजेदार प्रसंग सांगतो, ऐकला असेल किंवा नसेल तुम्ही. कर्म रावणाने चुकवण्याचा प्रयत्न केला. आपण कर्म चुकवायचं, कर्मात बदल करायचं. रावणाचं ऐश्वर्याचं वर्णन केलेले भावार्थ रामायणामध्ये तेहतीस कोटी देव त्याच्या ताब्यात होते. रावणाच्या ताब्यात तेहतीस कोटी देव होते. पुन्हा पोर सव्वा लक्ष नातू. मी म्हणतो मतदानाच्या वेळी त्याला काही फिरावं लागत नसेल बहुतेक त्याला. इतका जबरदस्त मोठा असा ऐश्वर्यवान रावण. कोटी घरे जेथे काशी आणि तांब्याचे, शुद्ध कांचनाचे असा तो रावण. पण त्या रावणाने बरं काय सटवी म्हणून जी आहे, आमच्याकडे सटी म्हणतात, पण सटवी तुम्हाला बाकीच्यांना समजली. जी मुलगा जन्माला आला आणि कपाळावर भविष्य वर्तन करते पाचव्या दिवशी, तिला म्हणतात सटवी. बर, आणि त्या सटवीने त्याचे पाय चेपायचे. कोणाचे? रावणाचे. इतकं ऐश्वर्य त्या रावणाचं. गणपती बाप्पा गाढवचारे, हा खंडोबा खंडेराव आहे ना, बरं का, त्यांच्या दरबारात न्हाव्याचं काम करायचा खंडोबा, वायू झाडायचं काम करायचा, अग्नी धोब्याचं काम, इतका ऐश्वर्यवान. मग ती सटवी पाय चेपत होती. पाय चेपत असताना ऐंशी हजार बायकांपैकी एक सुश्रवा नावाची राणी प्रसूत झालेली होती. तिला मुलगा झाला होता आणि तिला भविष्य वर्तन करायला जायचं होतं. कोणाला? त्या सटवीला. सटवी पाचवी रात, पाचवीची जी रात्र आहे ती सटवीची रात्र आहे. म्हणून त्या दिवशी ज्ञानोबारायांनी अठराव्या अध्यायात वर्णन केले, सटवीचे राती जेवी न विसंबे वाती. अजून सिटीमध्ये असेल तर काही सांगता येत नाही, पण ग्रामीण भागामध्ये पाचवी सटवीची रात्र जी असते ना, त्या दिवशी महिला बहुतेक दिवा पेटवून ठेवतात, दिवा लावून ठेवतात, कारण ती भविष्य वर्तन करायला येते ना, तिला उजेड दिसलं पाहिजे. कुणाला? उजेड असेल तर व्यवस्थित लिहिता येईल, अंधार असेल तर याचा काना त्याला, त्याचा मात्रा, असं होऊन जाईल. समाजामध्ये जे उचाताब्या करीत असतील ना, त्यांच्या टायमाला दिवा विझून गेलेला असेल बहुतेक. ऐकतात सर्वजण. हा, मग ती सटवी ती म्हणली, मी आता पाय चेपते पण माझी वेळ झालेली आहे भविष्यवर्तन करायची, अशी विचार करते. थोडा रावणाचा डोळा लागला, तिने ती संधी बघितली, तिने रावणाचे पाय दाबणं चेपणं सोडलं आणि ती सुश्रवा राणीच्या महालात गेली आणि मुलाच्या कपाळावर भविष्यवर्तन करू लागली. तिकडे ती भविष्यवर्तन करते, इकडे जाग होऊन बसलं. कोण? रावण. रागवला, कुठे गेली सटवी, कुठे गेली सटवी, रागवायला लागला. आणि मग ती घाईघाईने भविष्यवर्तन करून, का ग कुठे गेली होती? लंकेशा, माझं काम माहिती नाही. काय काम? म्हणे मुलगा जन्माला आला की भविष्य लिहिते आणि माझ्या भविष्यावरच चालते म्हणे. लल्लाटीचे लिहिले आणि ते न मोडे काही केले. एकदा का कपाळावर मी लिहिलं त्याच्यात कुणाला बदल करता येत नाहीये. मग तुला भविष्य कळतं? म्हणे हो. माझं भविष्य सांगते का? म्हणजे महाराज नको म्हणे, कारण याचं भविष्य सांगण्यासारखं आणि याला पटलं बी ते दुराग्रही होतं. नाही का, नाही नाही तुला सांगावं लागेल. आता अडचण पडली तिला. मग तिने एक आयडिया केली, मी भविष्य सांगण्या सांगण्यापेक्षा असं करते म्हणे. कसं? तिने कुंकूचा हात ओला केला, कुंकूचा हात ओला केला आणि तो ओला कुंकूचा हात त्याच्या कपाळावर मारला. कोणाच्या? रावणाच्या. त्याच्या कपाळावर मारला तर त्याच्या कपाळावरची अक्षर त्या हातावर उमटली, त्या हातावर उमटली. आणि काय अक्षर होती ऐका जरा, काय अक्षर होती तिने सांगितले बघा, तुमच्या कपाळावरची अक्षर माझ्या हातावर उमटली, हे तुम्ही वाचा आणि तुमचं भविष्य समजून घ्या. मग काय अक्षर होती, काय त्याचं भविष्य होतं ऐका. ती अशी अक्षर होती, अज राजाचा मुलगा दशरथ, दशरथाचा मुलगा राम अवतार आलेल आणि रावणाचा वध करेल. तोपर्यंत दशरथाचा जन्म सुद्धा झालेला न. ही अक्षर त्याने वाचली आणि तो म्हणला, अज राजाचा नातू राम दशरथाचा मुलगा मला मारणारे, बस मी हे होऊ देणार नाही, मी घडू देणार नाही. हे बावळट प्रारब्ध बदलण्याचा प्रयत्न करू लागले. ऐका, दशरथाचं कौशल्य देशाचा राजा कौशल्य, त्याची मुलगी कौशल्या, कौशल्याशी विवाह ठरला. तो म्हणला यांचं लग्नच होऊ देत नाही तर त्यांचा पोटी मुलगा कसा जन्माले, राम कसा जन्माले. याने काय केलं, या रावणाने कौशल्य देशात गेला आणि ती कौशल्या तिला हळूच उचललं, एका पेटीत घातलं आणि ती पेटी समुद्रात फेकून दिली.
बस आता हिचं काम केलेलं आहे, ही आता मरेल, ही आता जगणार नाहीये, आणि मग आता हीच मेरेल तर पुढे यांचा विवाह कसा होईल. पण इकडं काय झालं ऐका जरा. ज्याचं प्रारब्ध बलवत्तर असेल, देव राखील तया मारील कोण, भगवान पाठीराखा असेल त्याचा बाल वाकडा होत नाही. कौशल्याची पेटी पाण्यात टाकली, पाण्यामध्ये मासा होता, मासा, माशाने पेटी पकडली आणि ती पेटी पकडून तो कुठेतरी बाजूला घेऊन चालला. तितक्यात दुसरा मासा आला, काय मला खायचंय. त्या दोघांचं भांडण होतं. आपण असं करू, ही पेटी चांगल्या सुरक्षित ठिकाणी ठेवू, दोघ जण युद्ध करू, ज्याचा जय झाला त्यांनी हे घ्यायचं, ठीक आहे. मग ती पेटी सुरक्षित त्या माशांनी एक बेटावर ठेवली. ऐका आता, बेटावर ठेवली ती पेटी आणि बेटावर ठेवल्यानंतर दोघं युद्ध करतात. इकडे राजा दशरथ म्हणतो आज मुहूर्त आहे लग्नाचा, आज गेलं पाहिजे लग्नाला. राजा दशरथांनी सर्व वऱ्हाड घेतलं आणि वऱ्हाड घेऊन समुद्रातून आता कौशल्य देशात जायचंय. सर्व वऱ्हाड नावेमध्ये बसवलं आणि समुद्रातून जाऊ लागला. या दुष्ट कपटी रावणाने बघितलं, अरे हा चालला म्हणे, तिचा तर काटा काढला, तिला तर मारलेलं आहे, पण याला बी जिवंत ठेवत नाही, याला बी. त्याने वरून विमानाने बाण मारले. त्या रावणाने बाण मारल्यानंतर ती नाव छिन्न विच्छिन्न झाली, सर्व नावेतलं वऱ्हाड पाण्यात डुबून मेलं, हा बी मेल, हा बी डुबला. बरे काय, तो रा, राजा दशरथ बी डुबला. डुबल्यानंतर पुढे ऐका, डुबून वर आला आणि त्याला एक नावेची फळी सापडली, फळी दिसली. त्या फळीच्या आधाराने तो पोहत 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 राजा दशरथ योगायोगाने जिथं ती पेटी ठेवली तिथपर्यंत येऊन गेला. ऐकतात ना सर्वजण, चित्त विचलित होऊ देऊ नका फक्त. हा, मी गर्वाने सांगतो, एखादी ऐकलंही नसेल तुम्ही, ऐका जरा. मग ती पेटी जिथं ठेवली तिथं राजा दशरथ पोहोचला. बघतो तर पेटी ही कसली, त्यांनी सहज हात लावला, ती पेटी आपोआप उघडली तर ती पेटीतून ती कौशल्या बाहेर पडली. कौशल्या घाबराली, कोण आहे हा पुरुष? ती म्हणली, हे राजन, आपण कोण आहात? मी ओळखत नाही. राजन मी म्हणतो, तुम्ही कोण आहात? हा, म्हणे मी कौशल्य देशाचा राजा कौशल्य, त्याची मुलगी कौशल्या. कौशल्या तू इकडं कशी? मग तिने घडलेला सर्व तो प्रकार सांगितला. माझा आज आत्ताच्या मुहूर्ताला अध राजाचा मुलगा दशरथ त्याच्याशी विवाह होणार होता, पण आमचा दोघांचा विवाह होऊ नये म्हणून रावणाने कपटपणाने मला उचललं, पेटीत घातलं, समुद्रात टाकलं, माशांनी पकडली, ते माशांनी इथं ठेवलंय म्हणे मला.
राजा दशरथ म्हणतो वा रे वा. राजा दशरथ म्हणतो दशरथ मी, तुम्ही दशरथ आहात? म्हणे हो मी दशरथ आहे. शेवटी ब्रह्मदेव खाली उतरले त्या ठिकाणी. ब्रह्मदेव म्हणला आता मुहूर्त घालू नका, पाण्यातले जलचर हेच वराळ, आपला आनंद हेच मूर्त, आणि या ठिकाणी लग्न उरकायचं. समुद्रामध्ये त्यांचा विवाह झालेला आहे. कोणाचा? दशरथाचा आणि कौशल. समुद्रामध्ये विवाह झाला. थोडक्यात सांगतो आता, दोघांचा विवाह झाला, दोघांच्या उदरी राम अवताराला आले आणि रावणाला मरावं लागलं. म्हणजे कर्म किती बदलण्याचा प्रयत्न केला तर बदल नाही, पण ते कर्म महात्म्यांना काहीच करू शकत नाही. तुकोबाराय म्हणतात संचित क्रियामान भक्ता संचित नाही जाण. बरं का, तिन्ही प्रकारचं कर्म महात्म्यांना लागत नाही. का लागत नाही ते ऐका. संचित कर्म संचित कर्म ज्ञानाग्नीने जळून जात. प्रारब्ध कर्म भक्ताचा आपल्या भगवान आपल्या माथी घेतो, नाही तर आपल्या कृपेने नष्ट करतो. हरी कृपे त्याचा तुका म्हणे एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा आणि हरी कृपे त्याचा. भगवान आपल्या कृपेने भक्ताचं प्रारब्ध नष्ट करतोय. बघा तुम्ही, तुम्हाला उदाहरण बघायचं असेल, सुदामदेव ज्यावेळेस भगवान कृष्णाला भेटायला गेले आणि बघितलं बघितलं कृष्ण परमात्म्याने माझ्या भक्ताच्या वाटेवर एवढी गरिबी, भगवंताने भेटण्याच्या निमित्ताने कपाळावर हात मारला, त्यांचं प्रारब्धच बदलून टाकलं. कुणाचं? सुदामदेवाचा. हरी कृपे त्याचा नाश झाला. किंवा संचित कर्म जळून जातं, प्रारब्ध कर्म नष्ट करतोय किंवा आपल्या माथी भोगतोय. अंबरीश राजाचं प्रारब्ध देवाने आपल्या माथी घेतलं, म्हणून अंबरीशासाठी जन्म सोशिले, हा दुष्ट निर्धारिले किती एक. अंबरीशाला दुर्वासाने शाप दिला होता, तुला दहा जन्म गर्भवासाचे भोगावे लागतील. भगवान विष्णू म्हणतात अंबरीशा काळजी करू नको, तुझे दहा जन्म मी भोगतो, पण याचा समाचार पाहतोय म्हणे. दुर्वासाच्या पाठीमागे सुदर्शन चक्र लावलं आणि अंबरीशाच्या अंबरीशाला दिलेला जो भगवंतानी स्वतः भोगले. म्हणजे भक्ताचं प्रारब्ध भोगून नष्ट करतोय, आपल्या कृपेने नष्ट करतोय आणि क्रियामान लागत नाही. पण जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत शरीरात राहतात. मग कसं राहतात? तुकोबाराय म्हणतात प्रेतवत शरीर समजतात आणि त्यांचं लक्ष ब्रह्माकडे लागलेलं असतं. बरं का, ऐका झाला झाला प्रेत रूप शरीराचा भाव. त्यांना हे शरीर प्रेतवत वाटतं का? लक्षेला ठाव स्मशानीचा. महामशान म्हणजे ब्रह्म. ब्रह्माकडे लक्ष लागल्यामुळे शरीर प्रेतवत राहतं. आणि या शरीरामध्ये असलेले काम क्रोधाधिक ते म्हणतात अरे अरे आतापर्यंत आमचं होतं शरीर, आता आमचं राहिलं नाहीये. मग ते काम क्रोधाधिक रडतात आणि ती माया म्हणते माझा बी आता हक्क राहिला नाही, ती हाय हाय करू लागली, रड हाय हाय करतो. ब्रह्माकडे लक्ष लागल्यामुळे आता आमची ताकद नाही, आमची हिंमत नाही. आणि नंतर त्या महात्म्याच्या शरीराला पेटवण्याकरता गोऱ्या लागतात, गोऱ्या. पण कोणत्या गोऱ्या लागतात? तुकोबा म्हणतात वैराग्याच्या शनी लागलेल्या शरीरा. कोणत्या गोऱ्या आहेत? वैराग्यरूपी गोऱ्या त्यांच्या शरीराला पेटवण्याकरता. आणि ज्ञान अग्नी लागला जीवत्वेसी, ज्ञान अग्नी हा पेटवण्याकरता लागतो, वैराग्य रूपी गोऱ्या लागतात. आणि शरीर पेटलं का मग पाणी देतात, पाणी. आता आपला वेळ होऊन गेला बर काय, नाहीतर ते आमच्याकडे बहुतेक अशी पद्धत आहे, विसावाच्या निमित्ताने प्रेत खाली ठेवलं की शिदा सामुग्री काय म्हणतात प्रत्येक भागात मग खाली टाकतात. आणि आमच्या भागात इतकी बावळट पद्धत आहे, त्याला लात लावायला लावतात, पाय लावायला लावतात. तो आगे असतो किंवा खांदे असतो, पण हे करायला नकोय. ऐका जरा, हे त्याला लात लावायची नाही. ते का घेऊन जातात याचे बी पुराणामध्ये गोड कथा आहे, पण नाविलाज आहे आपला बरं काय. मग पुढे शरीर चितेमध्ये ठेवलं, पाणी देतात, पाणी पाणी दोन वेळा देणं आहे. पाणी तोंडात पाणी टाकतात एक वेळा, आणि पेटवल्यानंतर घट फिरवतात त्याला बी. मग तुकोबा म्हणतात फिरविला घट फोडीला चरणी आणि महावाक्य ध्वनी बोंब झाली. घट फोडला का बोंब असा उलटा, ती बोंब कोणती मारायची? महावाक्य ध्वनी, महावाक्य तत्वमसी, ते ब्रह्म मी आहे, अशी बोंब मारायची त्या महात्म्याच्या ठिकाणी. दिली तिलांजली कुल नाम रूपाशी, शरीर ज्याचे त्याशी समर्पिले. दहाव्या दिवशी तिलांजली अर्पण करतात, दहाव्या दिवशी अस्थि विसर्जन करतात. अस्थि विसर्जन केल्या आता शरीराचा कोणताही भाग शिल्लक राहिला नाहीये बरं काय. मग हे शरीर पंचमहाभूतामध्ये विलीन झाले, पंचमहाभूतापासूनच तयार झाले. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, पंचमहाभूतापासून हे शरीर तयार झालेले. या शरीरामध्ये पाचही महाभूत आहेत. एक भगवंताची काय किमया आहे, विशेष आहे. एक भूत म्हणजे दोन भूत एका ठिकाणी कधी पाणी आणि अग्नी एकत्र राहतील, दोन भूत एकत्र कधी राहू शकत नाही. अग्नी आणि वारा एकत्र राहतील, दोन भूत एकत्र कधी राहू शकत नाही. पण भगवंताची अशी किमया लीला आहे, ते पाचही भूत आपल्या शरीरात ठेवलेले आहे. पाचही भूत शरीरात व्यवस्थित आहे तोपर्यंत शरीर व्यवस्थित असलं. पाचही भूतांपैकी एखाद्या शरीराने जर उचल मारली, शरीर उचलावं लागतं. मग बरं का, अशा प्रकारचं पाचीभूत विलीन झाले, हे शरीर संपून जातं. शेवटी तुकोबाराय म्हणतात त्या महात्म्याच्या शरीराची रक्षा आपोआप होते म्हणे. कशी आपोआप होते? उजळीला दीप गुरु कृपा, तुका म्हणे रक्षा झाली आपोआप, उजळीला दीप गुरु कृपा. गुरुकृपेने त्यांच्या शरीराची रक्षा होते. तुकोबारायांनी त्या महात्म्याचं हे अंतकालेच्या वेळेचं वर्णन केलेले. आज या ठिकाणी आमच्या मातोश्री गबा सरस्वतीबाई नरसिंह राजपूत आमच्या आई यांचं असं बरं काय पर्व काळात निधन झालेलं आहे. ऐका जरा, द्वादशीचा पर्व काळ होता, पुन्हा सोमवार होता, आणखीन हा उत्तरायणाचा काल आहे. सहा महिना दक्षिणायन, सहा महिना उत्तरायणाचा काल आहे. पुढे नरसिंह जयंती होती लगेच. आमचे संप्रदायाचे आधरीव ज्यांना म्हणतात, आमच्या राजपूत समाजात होऊन गेलेले बंकट स्वामी महाराज, त्यांची पुण्यतिथी बी होती बरं का, त्यांची पुण्यतिथी बी त्या काळात होती बंकट स्वामी महाराजांनी. ऐका, परमार्थ कसा करावा, पखवाज, गायन, कीर्तन ही सर्व कला त्यांनी विकसित केलेली बंकट स्वामी महाराजांनी. त्यांची बी पुण्यतिथी याच काळात होती. त्यांनी बी विचारपूर्वकच असा विचार करून या काळात देह ठेवला बंकट स्वामी महाराजांनी. आणि अशा पवित्र पर्व काळात आमच्या आईंचं बी देह अवसान झालेलं आहे. ऐका जरा, विशेष म्हणजे मी शेवटी शेवटी गीता पारायण केलं आईजवळ, आई होत्या तेव्हा, आणि नऊ दिवसापासून मी सतत आईच्या ना या स्मरणार्थ मी दररोज पूर्ण गीता पारायण आणि तीन वेळा विष्णू सहस्रनामाचं पारायण करीत होतो. पूर्ण गाथ्याचं बी पारायण केलं, तुकोबारायचं पूर्ण गाथ्याचं पारायण केलं. ही आईची पुण्यही, त्यांचीच कृपा, त्यांचा आशीर्वाद होता. नाही तर काही काही याच्या अगोदर आईबाप असे दुर्दैवी ठरले, त्यांचे हाड सुद्धा घरापर्यंत आले नाहीत. कोरोनाच्या काळामध्ये काही काही आईबाप बरं काय दवाखान्यात गेले, तिकडं तिकडे. मी मला एक चांगला प्रसंग आठवतो. आमच्या धुळ्याजवळच गाव आहे, एका मुलाचे वडील वारले. वारल्यानंतर ते प्रेत घेऊन जातो म्हणून सांगितलं. दवाखान्यात डॉक्टरांनी परस्पर घेऊन जा, गावात कोणी यायला नको पाहिजे, परस्पर घेऊन गेले. मशानात प्रेत जेव्हा घेऊन गेले तेव्हा तो पोरगा रडत होता, मी इतके पैसे खर्च केले, माझा बाप वाचला आणि माझा बाप गेला. आणि शोक कर. एक म्हणले थांबा, थोडस मुख तोंड मोकळं करा, मुख बघू द्या. जेव्हा तोंड मोकळं केलं, बघायला लागला तो पोरगा म्हणला हा माझा बाप नाही म्हणे.
म्हणे प्रेत चुकलं म्हणे आपलं, पुन्हा चला, पुन्हा आणलं धुळ्याला हॉस्पिटलमध्ये आणि मग सांगितलं हे हे प्रेत आमचं नाही, हे प्रेत चुकीचं झालंय म्हणे. ते धुळ्यावाले म्हणले हॉस्पिटलवाले, आता इथं एक बी प्रेत राहिली नाही, इथून बाप कोणली घ्या काय माहिती भाऊ म्हणे. ऐकतात सर्वजण, म्हणजे किती दुर्दैव म्हणावं. बाप चांगले हाती लागले नाही, विधी झाला नाही. मी म्हणतोय ना त्या मानाने आमचे बाप इतके भाग्यवान झाले. आमच्या बापाचा देह भगवंताच्या पिंडीवर मंदिरात पडला आणि आमच्या मातेचा देह बरं काय आमचे सर्व भाऊ बहीण भेटून अगदी सर्वांच्या अगदी इच्छेनुसारच आमच्या मातेचं बी देह अवसान झालेले. त्या मातेच्या निमित्ताने सर्वजण प्रेम करणारे पाहुणे मंडळी, आमचे नातेवाईक जवळचे बरं काय सर्वजण खूप खूप वेळ दिला, उपस्थित झाले. मी सर्व आमच्या बरं काय परिवारातर्फे सर्वांचा आभार अभिनंदन करतो. आपला वेळ झाला, आता पुढील कार्यक्रम बरं काय थोडासा विधी आणि बरीच चांगली चांगली नेते मंडळी आलेली आहे पुण्यापासून. ऐका जरा, खूप लांबून लांबून मंडळी आलेली आहे, ते बी आपलं मनोगत व्यक्त करतील बरं काय. आमच्या मातोश्रीविषयी बरं काय ज्यांना माहिती असेल ते थोडस दोन शब्द बोलतील. तर याच्यात या दहा दिवसात बारा दिवसात आमच्या सर्व भाऊबंधांनी परिवारांनी बी खूप सहकार्य केलं आणि आमचे घरातले आम्ही सर्व भाऊ आमच्या सर्वच बरं काय महिला यांनी तर इतके श्रम घेतले, सर्वांनी अगदी हा कार्यक्रम आनंदात पार पाडला. मी प्रभूला सांगतो सर्वांना अशी बुद्धी दे, सर्वांकडून अशी सेवा करून घे, सर्वांचं जीवन कृतार्थ धन्य मंगलमय होऊ दे एवढी प्रार्थना झालेली. मी ही सेवा माझ्या आईच्या चरणी आईला सांगतो, असा आशीर्वाद आम्हाला राहू दे. सर्वांनी पसायदान म्हणायचे. आता विश्वात्मके देवी येणे वावे यज्ञ दोषाय दोषो निमज द्यावे. खळाची केलकटी सांजो त्या सत्कर्मी गती वाढ
परस्परे
विघ्नांचे तिमिर जाव विश्व सुधर्म सूर्य पाव तो जे वांछिल तोचे गाव प्राणिजात वर्षत सकळ मंगळे ईश्वर निष्ठाची मांडी आली अनवरत भूमंडळी भेटतो उदा त्याला कल्पतरुची आरो चेतना चिंतामणीचे आव बोलते ज्ञान पियुषांचे चंद्रमेया लांछन मार्तंड जे तापहीन हे सर्वाई सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होती लोकी वंचित पुरुषी अखंडी. आणि ग्रंथ उपविले विशेषी लोकी दृष्टा दृष्टविले होवावी. एक म्हणे श्री विश्वेश्वराओ आहोईल दान पसाओ येणे वरे ज्ञानदेव सुखिया, येणे वरे ज्ञानदेव सुखिया, येणे वरे ज्ञानदेव सुखिया. ज्ञानेश्वरीचा अकरा अध्याय विश्वरूप दर्शन, त्याच्यातली ही ओवी जर शक्य असेल तर प्रत्येक ठिकाणी म्हणत होते. असं ह्या ओवीत सामर्थ्य, असा वर आशीर्वाद पण आहे. म्हणून सर्वांनी ही ओवी माझ्या पाठीमागे शब्द म्हणजे ऐका व्यवस्थित आणि माझ्या पाठीमागे म्हणा सर्वजण. भरोनी सद्भावाची आंजोळी,
भरोनी सद्भावाची आंजोळी,
विया ओविया फुले मोकळी,
विया ओविया फुले मोकळी,
अर्पिली अंग्री युगिली,
अर्पिली अंगी युगिली,
विश्वरूपाचिया.
विश्वरूपाचिया.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
तिकडे.